भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला अनंत चतुर्दशी व्रत साजरी करत असतो. हे व्रत भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. गतवैभव, गतमान, मनशांती मिळण्यासाठी हे भगवान विष्णूंचं सर्वात श्रेष्ठ व्रत मानलं गेलं आहे. आपल्याला पण दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी होऊ नये. आमच्यातही भगवान श्रीहरी विष्णूंच्या उपकाराची जाणीव, त्यांच्याच अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू दे. आपल्याला सुद्धा त्यांची प्राप्ती होऊ दे. अनंत विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणाचे स्वामी हे भगवान श्रीहरी विष्णू आहे. त्यांच्याच हातात आपली दोर आहे आणि हे भान असणं आणि व त्यानुसार आपली कृती, आचार विचार असणं महत्त्वाचं आहे. ह्या दिवशी आपल्याला अनंता तयार करायचा असतो आणि आपल्या हातात परिधान करायचा असतो. ह्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची अतिशय महत्त्वाची आणि उच्च कोटीची सेवासुद्धा आपल्याला करायची असते, जी वर्षातून तुम्ही एक दिवस जरी केलं तरीसुद्धा अनंत पुण्य आणि अनंत कर्म तुमचे वाढणार आहे, ज्याचा कधी क्षय नाही, ज्याचा कधी नाश नाही, जे कधी संपुटित पावणार नाही, अशी ही सेवा तुम्हाला करायची आहे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.